नमस्कार, मी Jyostna. माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आत्ताचा व्लॉग केला आहे मी, इव्हनिंग व्लॉग केला आहे.
अरे
इव्हनिंगचं रुटीन दाखवणार आहे तुम्हाला. तर आता इव्हनिंगला घेतले आहेत सगळे कपडे, बाहेर जे वाळत होते ते आणलेत घरी, घरात सॉरी घरात, आणि ते आता मी फोल्ड करून ठेवणं खूप महत्त्वाचं काम आहे ते. आणि फोल्ड केल्यानंतर व्यवस्थित जिथल्या तिथे ठे-, नंतर ते कपडे व्यवस्थितच भेटणं, आणि तिथं मेन म्हणजे ज्या ठिकाणी ठेवलं तिथंच भेटणं खूप मुश्किल होतं.
अरे मम्मी,
डेलीवेअरचे तर कपडे अतिशय म्हणजे कसे असतात की इकडे तिकडे मुलाचे वेगळे, मिस्टरांचे हे असं म्हणजे सगळे कपडे डेलीवेअरचे एकत्र असतात, पण जेव्हा पाहिजे असतात तर ते भेटतच नाही तेव्हा. त्यामुळे कपडे ठेवणे हे खूप जिकिरीचं काम आहे. जेव्हाच्या तेव्हा कपडे भेटतच नाहीत. त्यात एखादा टी शर्ट राहून जातो, एखादा काय म्हणतात काही ना काहीतरी कपडे राहून जातात, T shirts, pant, short pant वगैरे मुलाच्या पण राहून जातात, भेटत नाहीत लवकर.
अरे छोटी चड्डी दे.
तर चला मग आत्ताचा व्लॉग हा आता स्टार्ट केला आहे तुम्हाला, तर मी सांगितलं आधी आधीच. मग आता हा व्लॉग आता करते, कपड्याचे फोल्ड, कपडे फोल्ड करते, कपड्याच्या घड्या घालून व्यवस्थित नीट ठेवायचे, कारण हे जिथल्या तिथे ठेवणं गरजेचं आहे. अर्णवचे एक साईडला, त्याच्या पप्पाचे, माझे एक साईडला ठेवणं डेलीचं, कारण गावावरून आल्यानंतर पण म्हणजे कपडे कसे बाबा मी थोडे थोडे वॉश केले का, तर एकत्र वॉश केले की वाळायला पण खूप हे होतं म्हणून. आता हे त्या दिवशीचेच आहेत, नंतर एक दिवशी जसं हे वॉश केलेले आहेत. आणि अर्णव हे कपडे तुझ्या आतमध्ये ठेव बाळ, हे वाले तुझे कपडे तिकडे ठेवायचे.
हम्म. मी ठेवतो नंतर.
हे नीट नीटके ठेवणं खूप म्हणजे खूप जिकिरीचं होतं. आणि मशीनमध्ये पण कपडे आता मी मग बघूया पुढे काय काय मी बनवते, काय बनवणार आहे जेवायला काय नाही.
नानू गुडघा साफ केला अजून अं, काय हाताचे हे पण साफ केले हे बघ.
कशाने साफ केलं?
हाताने अजून कसाने
हाताने एवढं कसं काय चोळत बसलं?
म्हणून तरी एवढा उशीर लागला.
अर्णव आंघोळी अर्णवने आत्ता आंघोळी केली आहे ना, मग ते सांगतोय मला की मी खूप चोळून चोळून आंघोळी केली की हे नीज हे ते सगळं असं क्लीन केले तेवढे <laughs> घासून घासून म्हणजे प्रश्न नाही, हाताने नुसते घासून, तेच विचारते. खेळून आला तो, लेट खेळून आलं की मग थोडीशी आंघोळी केली की थोडंसं फ्रेश वाटतं. आणि माती वगैरे डस्ट सगळी आपली अंगावरती वगैरे होते, डोक्यात वगैरे जाते, म्हणून त्याला आंघोळी करायला लावते. म्हणून तो आता आंघोळी केली मग म्हणून सांगतोय. सकाळी पण घाई असते, नाही म्हटलं तरी आंघोळी करायला जरी वेळ दिला तरी जसं आपल्याला वेळ काढून आपण टाईम घेऊन करतो तसं नाही होत.
तर त्याला सकाळची पण हे होते आणि मग असं पण म्हणजे डेली नाही होत, आता सुट्टी वगैरे असली तर नाही होत, पण तरी मग तेव्हा ते भूक लागलेली असते त्या ह्याने लवकर आंघोळी करतो. आणि आता नॉर्मल आहे पण तरीसुद्धा तो मग आता जाऊन आल्यावरती म्हटलं की आंघोळ कर एकदा, म्हणजे फ्रेश वाटेल तुला पण, छान वाटेल. आणि खूप गरमी पण होते, उन्हाळा चालू आहे बाहेर तर खूप गरमी होते, गरम खूपच होतो, प्रमाणाच्या बाहेर गरम होतं. आणि उन्हात सॉरी उन्हात जाऊन आल्यानंतर ना टॅनिंग पण खूप होतं. तुम्ही स्वतःची काळजी व्यवस्थित घ्या उन्हाळ्यामध्ये, ज्यूस पिऊन, ज्यूस म्हणजे ऑरेंज टँग वगैरे किंवा उसाचा रस, फ्रूट्स जे म्हणजे पाणी ज्याचे जात असते जास्त ते पिया ते पिया व्यवस्थित, जास्त खात जा पाणी वगैरे सर्व.
दाखव दाखव
तसं
दाखव ना.
सांगते तर दाखवते की बघ मी किती क्लीन केलंय त्याने <laughs> व्यवस्थित, मी पण दाखवते
दोन्हीने साफ केले पूर्ण हाताने.
कसे गळ्याला नाही क्लीन केलंय खूप असं हे ह्याला दाखवाय.
पाय तर बघ, पाय पाय बघ ना, पाय बघ, पाय बघ ना, अरे पाय बघ, अरे पाय बघ,
हां छान क्लीन केलंय.
हे बघ.
हां ते क्लीन करायचं
अरे निघत नाही ना.
मग ते डेली त्याचं क्ली क्लिनिंग केलं की होतं रे ते तू. तर चला मग आत्ता मी मस्त असं मसूरच्या डाळीची आमटी बनवलेली आहे आणि जे गावावरून वांगी आणली होती ती वांगी बारीक कट करून मस्त असं भाजी बनवली आहे. आणि मला या कढीतली भाजी खूप छान आवडते आणि तुम्हीही नक्की बनवून बघा की किती टेस्टी लागते, चवीलाही अप्रतिम अशी लागते. तुम्ही दुसरं काही खायचं सोडून द्याल अशी एवढी छान आणि टेस्टी लागते. आणि आता मी हे सर्व ताट वाढून घेतलेलं आहे मला आणि ज्वारीची भाकरी केलेली होती, कारण म्हटलं संध्याकाळी एक टाईम आता ज्वारीची भाकरी, कारण आता उन्हाळ्याच्या ह्याने कसं होतं चपाती वगैरे जड असल्याने पचायलाही त्रास होतो, कधी उपवास वगैरे असलं तर चालून जातं. तर चला मग आता अर्णव जेवतोय आणि मी पण जेवायला घेते, त्याला भा म्हणजे भा भाकरी कुस्करून आवडते त्यामुळे. तर चला मग जेवण झाल्यावर ब्लॉग कंटिन्यू बघा. आणि हे आता मी काय केलं नंतर उचलून वगैरे ठेवलं सर्व आणि मस्त असं क्लीन करून घेतलं, कारण संध्याकाळचं काय होतं काळ्या मुंग्या वगैरे खूप लागतात आहेत आता उन्हाच्या ह्याने, उन्हाळ्यात जशा लागतात तसं. भांडी घासून घेतले, बेसिंग वगैरे व्यवस्थित क्लीन केले आणि थोडंसं थम्सअप प्यायला घेतलं <laughs> डायजेशनसाठी म्हणून आणलं होतं याच्या पप्पाने म्हणून. तर चला मग, तर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूचं बेल आयकॉन पण प्रेस करायला विसरू नका. Thank you so much.